सप्रेम नमस्कार. मी कवी दिगंबर कानोले, लोहगाव, जिल्हा नांदेड येथून माझी कविता श्रवण करावी ही नम्र विनंती. माझ्या कवितेचे गीताचं नाव आहे शांत कर फुलपाखरा. शांत कर फुलपाखरा. माझा सुगंध हा तुझ्या सर्वांग सुंदर फुलाने, माझा सुगंध हा तुझ्या सर्वांग सुंदर फुलाने, भिजवलीस तू मला ओल्या चिंब भावनाने, भिजवलीस तू मला ओल्या चिंब भावनाने. तुझ्या अवती भोवती फिरतो गर गर वारा, तुझ्या अवती भोवती फिरतो गर गर वारा, सुगंध देऊन शांत कर माझ्या फुल पाखरा, सुगंध देऊन शांत कर माझ्या फुल पाखरा. तुझे माझे यौवन तेजून फुलाच्या रूपाने, तुझे माझे यौवन तेजून फुलाच्या रूपाने, फुलाची चमक आहे नित्य प्रेमाच्या दीपाने, फुलाला चमक आहे नित्य प्रेमाच्या दीपाने, प्रेमाच्या दीपाने भिजवलीस तू मला ओल्या चिंब भावनाने, भिजवलीस तू मला ओल्या चिंब भावनाने. माझा सुगंध हा तुझ्या सर्वांग सुंदर फुलाने, माझा सुगंध हा तुझ्या सर्वांग सुंदर फुलाने, भिजवलीस तू मला ओल्या चिंब भावनाने. हे रंग फुलातले, हे माझ्या प्रेमाच्या मनातले, हे रंग फुलातले माझ्या प्रेमाच्या मनातले, माझे प्रेम तुला दिले निष्पाप फुलातले, माझे प्रेम तुला दिले निष्पाप फुलातले, निष्पाप फुलातले. ही वेल उमलून दिले सर्वांग सुगंधी फुले, तुझा सुगंध असा तुझा गंध आला मला तू फुलल्यामुळे. ही वेल ही वेल उमलून दिले सर्वांग सुंदर फुले. तुझा सुगंध आला मला तू फुलल्यामुळे, तू फुलल्यामुळे भिजवलीस तू मला ओल्या चिंब भावनाने, भिजवलीस तू मला ओल्या चिंब भावनाने. माझा सुगंध हा तुझ्या सर्वांग सुंदर फुलाने, भिजवलीस तू मला ओल्या चिंब भावनाने. हा सवास फुलाचा मला सोडू वाटेना, हा सवास फुलाचा मला सोडू वाटेना. हा प्रवास सुवास असा कुठेही भेटेना, हा सवास प्रवास कुठेही असा कुठेही भेटेना. भिजवलीस तू मला ओल्या चिंब भावनाने, भिजवलीस तू मला ओल्या चिंब भावनाने. हा सुगंध हा तुझ्या, हा माझा सुगंध हा तुझ्या सर्वांग सुंदर फुलाने, माझा सुगंध हा तुझ्या सर्वांग सुंदर फुलाने. भिजवलीस तू मला ओल्या चिंब भावनाने. फुलाने अन पाखरू पंख मिळून का शांत होते, फुलान पाखरू पंख मिळून का शांत होते. पाकळ्यातली चमक रस, पाकळ्यातली चमक रस शोषून घेत होते, पाकळ्यातली चमक रस शोषून घेत होते. माझा सुगंध हा तुझ्या सर्वांग सुंदर फुलाने, माझा सुगंध हा तुझ्या सर्वांग सुंदर फुलाने, सर्वांग सुंदर फुलाने. भिजवलीस तू मला ओल्या चिंब भावनाने, भिजवलीस तू मला ओल्या चिंब भावनाने. सप्रेम नमस्कार. मी दिगंबर कानोले, लोहगाव, नांदेड.